नमस्कार माझ्या गोड ताईंचं, पुन्हा एकदा माझ्या मिनी ब्लॉगमध्ये खूप असं स्वागत करते मी सर्व माझ्या गोड ताईंचं. तर चला, आज सुद्धा मी नवीन असा वाव असा कलर आणलेला आहे. खूप छान असा कलर आहे आणि याच्यात तर इतके भारी भारी एकच नंबर कलर आहे आणि याच्यात ना 8 कलर भेटतील तुम्हाला, 6 कलर नाही 8 कलर, पूर्ण 8 कलर भेटतील माझ्याकडे. तर चला, खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पटापट बुकिंग करा आणि मागवा माझ्याकडे साड्या. खूप छान छान अशा साड्या भेटतील तुम्हाला, एकच नंबर. काय मग ताई, कामं करत असतील तर चला उठा पटकन आणि बुकिंग करा व्हॉट्सअप नंबरवरती. तर एकच नंबर साडी आहे आणि खूप छान असं ब्लाऊज आणलेलं आहे मी, रेडीमेड ब्लाऊज आहे हा. तर हे बघा, पाठीमागचा गळा पण खूप छान आहे, तर दाखवते मागून पण. आणि हे बघा, ब्लाऊज आणलेले आहे आणि नवीन नवीन तुम्हाला काय काय बघायला भेटेल माझ्याकडे ते पण मी तुम्हाला नंतर सांगायचं आहे. तर चला काय मग, हे बघा, चला स्क्रीनशॉट घ्या, बोला पटकन स्क्रीनशॉट घ्या ताई, मावशी, काकू, चला चला द्या तुमच्या मुलीला गिफ्ट द्या, सुनबाईला द्या, सर्वच खुश होतील. खूप छान असे कलर आहे. दाखवू का कलर का नंतर दाखवू? बोला पटकन. आणि पटकन असा मेसेज पण खूप छान असा रिप्लाय द्या मला, रिप्लायला मी उत्तर पण देईन. तर काय, चला मग बुक करा. येऊ का मग मी मावशी, बाय.